श्रीराम. आता आपण बहात्तरावा श्लोक बघूया. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही, महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. न वेचे कदा ग्रंथीचे अर्थ, याचा अर्थ भगवंताचे नाम घेताना पदरचा पैसा खर्च करावा लागत नाही. माणसाची मनोवृत्ती लक्षात घेऊन samarth नामस्मरणासाठी खर्च करावा लागत नाही असे सांगतात. कारण माणसं काही करायचे झाल्यास त्याला खर्च किती, कष्ट किती हा विचार करतो, काही कर विचार करतो, परंतु सोयीस्कररित्या स्वतःच्या आवडीच्या, व्यसनाच्या, चैनीच्या गोष्टीसाठी विचार न करता उधळपट्टी करत असतो. दुसऱ्या अर्थाने samarth सांगतात, नामस्मरणासाठी वाचनाचीही गरज नाही, नाम उच्चारण्यासाठी कष्टही नाहीत. तिसऱ्या चरणात samarth सांगतात, संसारासारखा महाभयंकर शत्रूलाही जिंकता येते. नामात रंगून गेल्यामुळे साधकाचे मन संसारात पूर्वीसारखे रमत नाही. संसाराचा सोस संपतो. संसारातील अनेक आकर्षण, नाते संबंधामधील हेवेदावे, राग, लोभ, प्रत्येक बाबतीत दुसऱ्याशी स्पर्धा काहीच नकोसे होते. हे सर्व संसारातील शत्रू आहेत. त्यांना डावलून नामस्मरणाच्या आनंदाची गोडी लागते व मनातून भवसागरातून तरून जाण्यासाठी मन आसुसते. श्रीरामाच्या नुसत्या नामाने हा आनंद तर मग दर्शनासाठी जीव तळमळतो. ही अवस्था येण्यासाठी सकाळी उठल्यापासूनच मनापासून नामस्मरणाची गोडी लावून घ्यावी. जय जय रघुवीर samarth.